नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबडी. मित्रांनो, सरकारकडून वाळू आणि रेती दिली जाणार आहे. या संदर्भातील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय असा घेण्यात आलेला आहे. या महत्त्वाच्या निर्णयामध्ये वाळू आणि रेतीचा जो काही दर आहे तो दर निश्चित करण्यात आलेला आहे आणि काही लाभार्थ्यांना मोफतसुद्धा वाळू जी आहे ती दिली जाणार आहे. याची तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. या संदर्भातील निर्णय जो आहे तो आपण पुढे सविस्तरपणे बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन 14 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा मंत्रिमंडळ बैठकीचा निर्णय आहे. काय आहे ते इथे तुम्ही खाली बघू शकता. वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकर्ष सुधारित रेती धोरण म्हणजेच ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार आहे, असा हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. याचे खाली महत्त्वाचे जे काही उद्देश आहेत ते तुम्ही बघू शकता. अनधिकृत उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्याच्या उद्देशाने शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने ग्राहकांना वाळू व रेती पुरवण्याबाबत सर्वकर्ष सुधारित रेती धोरणास मंत्रिमंडळाची मान्यता जी आहे ती इथं देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर जो आहे तो निश्चित करण्याचा निर्णय जो आहे तो इथे घेण्यात आलेला आहे. वाळूचे उत्खननानंतर वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मित व व्यवस्थापन यासाठी एक निविदा जो आहे ती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर मुंबई महानगर प्रदेशासाठी 1200 रुपये प्रति ब्रास रुपये म्हणजेच इथे तुम्ही बघितलं तर 267 रुपये प्रति मेट्रिक टनमध्ये जे आहे ते इथे तुम्हाला देण्यात येईल. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर व मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्राकरिता 600 रुपये प्रति ब्रास म्हणजेच 133 प्रति टन रुपये एवढी जी किंमत आहे ती इथं राबवण्यात येणार आहे. इतकी स्वामित्व धनाची रक्कम जी आहे ती इथे असणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना जे आहे ते इथं 5 ब्रास म्हणजेच 22.50 मेट्रिक टनपर्यंत विनामूल्य वाळू जी आहे ती इथे दिली जाणार आहे. म्हणजे जे काही शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थी असतील त्यांना इथं 5 ब्रासपर्यंत जी काही विनामूल्य वाळू जी आहे ती दिली जाणार आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.